तर आज आहे गणपती आगमन आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आज सुट्टी पण आहे. काल उपवास होता, तर आज इतकी खतरनाक भूक लागली ना, असं वाटतं की कधी खाईल आणि कधीपासून खाल्लं नाही असं फील होतं आहे. ज्यांचा ज्यांचा उपवास असेल ना त्यांना पण म्हणजे तसंच फील होत असेल की कधी जेवण करू. तर नॉर्मली देवाला वगैरे नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो आणि मग खातो आपण. तर आणि काही काही लोक 12 नंतर पण खातात, म्हणजे ज्याची त्याची प्रोसिजर असते. सो आज आपण ना उकडीचे मोदक पण बनवणार आहोत. सो तुम्हाला ती पण रेसिपी बघायला भेटेल. प्लस इकडे ना गणपतीचं खूप जास्त एक्साइटमेंट असतं, म्हणजे आपल्याकडे पण असतं, पण इकडच्या प्रोसिजर खूप वेगळ्या आहे. म्हणजे ज्यांच्याकडे गणपती असतो ते त्यांच्या सगळ्या रिलेटिव्सला बोलवतात, म्हणजे सगळे येतात, सगळे भेटतात एकमेकांना, गेम्स खेळतात, मज्जा करतात, आरती करतात. खूप जास्त धमाल असते. आपल्याकडे पण असते, पण म्हणजे आपल्याकडे पण सगळे लोक बसवतात जनरली, पण प्रोसिजर थोडा डिफरंट.
तर माझ्या माईकला ना काहीतरी इश्यू झाला आहे, तर बघू तो रिझॉल्व्ह होतो तोपर्यंत तुम्ही थोडाफार नॉईज ॲडजस्ट करून घ्या. तर आधी ना मला खूप जास्त आवडायचं असं वेगवेगळ्या हेअरस्टाईल करायला. मी खूप जास्त म्हणजे मला असं भारी वाटायचं जेव्हा मी असं काहीतरी नवीन हेअरस्टाईल करायची. जसं आपण नवीन कपडे घातल्यावर कसं आपल्याला फील होतं, तसं नवीन हेअरस्टाईल करून मला खूप भारी वाटायचं. तर मी रोज काही ना काही नवीन करायची असं कॉलेजमध्ये, कधी वेगळी हेअरस्टाईल, कधी वेगळी हेअरस्टाईल, काही ना काही एक्सपेरिमेंट करत राहायची. तर माझ्या कॉलेजमधल्या सगळ्या मुलींना माहीत होतं की हे आज काहीतरी वेगळं करून येईल, उद्या काहीतरी वेगळं करून येईल, तर असं. आणि आता मी बऱ्याच दिवसापासून बनवली नव्हती, एक दोनदा लग्नात वगैरे बनवली होती. तर आज म्हटलं असं साईडला ब्रेड्स टाकून बघूया. या मी क्लास केला होता पार्लरचा, तेव्हा थोड्याफार मला म्हणजे हेअरस्टाईल येतात, पण ते स्वतःला स्वतःचा करायला थोडं अवघड जातं. पण मला हे नॉर्मलवाल्या स्वतःच्या करता येतात, बाकी पण येतात, पण दुसऱ्यांवर येतील, स्वतःवर थोडं ते डिफिकल्ट होऊन जातं. सो मी असं नॉर्मली एका साईडने ब्रेड्स बनवल्या, दोघं साईडला पण बनवू शकतो आणि त्याला तुम्ही मागून क्लचर लावू शकता, खूप छान दिसतं सिम्पल. तर आज आपण बनवणार आहोत मोदक. त्यासाठी एका कढाईमध्ये एक ग्लास पाणी टाकले, त्याच्यात थोडंसं दूध टाकून गरम झाल्यानंतर, उकळी आल्यानंतर त्याच्यात आपल्याला थोडंसं तूप ॲड करून राईस फ्लावर ॲड करायचं आहे आणि ते छानपैकी फेटून घ्यायचं आणि त्याला थोडा वेळ झाकून द्यायचं. तर ते जे पीठ असतं ना त्याचं आपल्याला असं साच्यामध्ये टाकून याच्यात खोबऱ्याचं किस आणि गूळ हा छानपैकी भाजून घेतला आहे कढईमध्ये आणि तो गार झाल्यानंतर तो आपल्याला असं सारण बनवायचं आहे त्याचं आणि ते बॉल्स आपल्याला मोदकमध्ये टाकायचे. त्या सारणामध्ये तुम्ही काही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. खूप सारे लोक खजूर टाकता, म्हणजे आपल्याला जसं हवं तसं टाकू शकतो. असं म्हणतात की गणपती बाप्पाला उकडीचे मोदक खूप जास्त आवडतात आणि इकडे मुंबई साईडला सगळेजण मोस्टली उकडीचेच मोदक बनवतात. आपल्या खानदेशात मोस्टली फ्राय मोदक करतात. आत्ता बऱ्यापैकी लोकं करायला लागले उकडीचे मोदक वगैरे पण, पण मोस्टली आपल्याकडे तर आधी फ्राईडच करायचे आणि अजूनसुद्धा खूप लोकं फ्राईड करतात. सो ज्याला जे जे येईल ते करायचं. आणि हे मोदक थोडं डिफिकल्ट असतं, पण एक दोनदा केले तर जमू शकता. मी पण अजून एकदम पूर्ण ट्राय नाही केलेत, नेक्स्ट टाईम मी ट्राय करणार आहे. तर आता हे मोदक छानपैकी सगळे बनवून झाले, तर याला मी आता चाळणीमध्ये तूप लावून ठेवून दिले. याच्यावर तुम्ही केळीचं पान ठेवू शकता. त्याने काय होतं ना की मोदक असे खालून चिपकत नाही आणि साच्यामुळे ना खूप छान असा आकार येतो मोदकला आणि ते खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतात. हाताने पण तुम्ही जर छान तुम्हाला शेप जमत असेल तर बनवू शकता, पण या साच्यांनी ना एकदम एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतं. तुम्ही बघू शकता कशा प्रत्येक याला अशा कळ्या आल्या आहेत. आणि मोदक बनवून झाल्यानंतर, चाळणीत ठेवून झाल्यानंतर त्याला आकर्षक बनवण्यासाठी थोडंसं केसर लावायचं, एक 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 पान, पान म्हणता काय म्हणता त्याला, I don't know. ते थोडं थोडं केसर लावायचं जेणेकरून ते आपले खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. असं असं व्हाईट मोदकवर असं रेड छान असं डेकोरेटिव्ह वाटतं ते. सो मी सगळ्याला छानपैकी केसर लावून घेतलं आहे. आता हे मोदक आम्ही आधी नैवेद्यासाठी 11 ठेवतो आहे गणपती बाप्पांसाठी, मग आपण बाकीचे पण ठेवून घेऊया, कारण चाळणीमध्ये सगळे मोदक मावणार नाही. मला चांगलंच आठवतं जेव्हा माझी मम्मी मोदक बनवायची ना, तर आम्ही दिवसभर मोदक खात राहायचो. म्हणजे गणपती बाप्पाला तर आपण बनवतोच, त्यांना तर आवडतातच, पण सगळ्यांनाच आवडतं मोदक. अशी गोष्ट आहे जी असं कोणीच नसेल ज्याला मोदक आवडत नसेल. सो ज्या दिवशी मोदक बनतात त्या दिवशी दिवसभर मोदक खाण्याची मज्जा असते. तर हे सगळे मोदक चाळणीमध्ये ठेवले होते आपण. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. ते उकळी आल्यावर त्याला आपण ही चाळणी त्याच्यावर कवर करायची आहे आणि वरून ताट झाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक किती छान वाफवले गेले आणि असं ते बघूनच तोंडाला पाणी सुटतं एवढं छान. तर त्याच्यानंतर मी सासूबाईंना बोलली की मी पण एक दोन ट्राय करून बघते की जमता का. ट्राय करायला गेली तर ते नुसते चिपकत होते. साच्याला असं प्रॉपर ऑइल लावावं लागतं, मग त्याच्यानंतर ते थोडे प्रॉपर बनतात. मी जास्त कधी हे असे मोदक बनवले नाही आहे तांदूळवाले, जास्त कधी म्हणजे बनवलेच नाही आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तर त्यामुळे मला हे जमत नव्हते, पण ट्राय केला तर जमतील असं मला वाटतं. सो नेक्स्ट इयर आपण प्रयत्न करूया, यावर्षी जाऊ देऊ. <laughs> आता ना फटाफट हे मोदक बनण्याची मी वाट बघते. मोदक झाले म्हणजे गणपती बाप्पाला फटक्यात आम्ही नैवेद्य देऊ. नैवेद्य दिला म्हणजे आम्ही सगळेजण जेवायला बसू, कारण कालपासून आमचा उपवास आहे आणि जोराची भूक लागली आहे. लग्नाआधी मी काय करायची माहिती आहे, माझ्याकडून जास्त उपवासाचं कंट्रोल नाही होत, तर मी काय करायची, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट स्वयंपाक रेडी झाल्यानंतर डायरेक्ट मम्मीला सांगायची की जेवण रेडी झाल्यानंतर डायरेक्ट मला उठव, म्हणजे मी आंघोळ करून डायरेक्ट जेवायला बसेल. कारण ते आपल्या साईडला ते शिदा आटा ते काय असतं ते देतात आणि मग त्याच्यानंतर उपवास सोडून मग आपण जेवतो. सो त्यासाठी.
Hello guys, welcome back to my channel. तर तुम्हाला माझ्या आवाजावरून कळत असेल की मी ॲक्च्युली मला कालपासूनच खूप त्रास होतोय, तर त्यामुळे मी काही जास्त काही व्हिडिओ नाही बनवला आहे, पण बोलता पण येत नाही मला. पण मी जे काही बनवलं आहे ते या व्लॉगमध्ये आपण कव्हर करूया. सो चला, तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्हाला याच्यात खूप साऱ्या गणपतीचं दर्शन घ्यायला भेटेल आणि काकांकडे वगैरे पण गणपती आहे, तर तिथे आम्ही जाणार आहे. सो चला.
तर नंतर आम्ही आलो काकांकडे गणपतीला, तर तिथे पूजा वगैरे केली. तर आम्हाला इथून परत यांच्या मित्राकडे पण जायचं आहे, तर मग आता तिथे जातो आहे. तिथे पण असं पूजा वगैरे आहे आणि जेवण वगैरे ठेवलं आहे. इथे सगळीकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे गणपती असतात ना त्यांच्याकडे छान असं वातावरण असतं, सगळे एकत्र जमतात आणि खूप भारी वाटतं. तर मग आम्ही इथे आलो आणि इथे खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं त्यांनी पण. काका त्यांच्याकडे पण खूप छान डेकोरेशन होतं आणि इथे पण खूप छान होतं. तर इथे यांची थीम होती वारकरी थीम. लास्ट इयर पण यांची खूप सुंदर थीम होती. तर ते जे दादा आहेत ना ते स्वतः घरी डेकोरेट करतात सगळं. सो हे सगळं त्यांनी बनवलं आहे आणि खूप सुंदर बनवलं होतं. सो मी छान व्हिडिओ घेतला तुम्हा सगळ्यांना दाखवण्यासाठी.
लंबोदर पीतांबर वंदना लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर.